लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एअरलाइन्स आणि रेल्वेमध्ये नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवून 8 जणांकडून वेळोवेळी रोख आणि ऑनलाईन स्वरूपात रक्कम घेऊन त्यांची एकूण 40,39,250 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी उल्हासनगर येथील 3 संशयितांविरोधात चांदवड पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार प्रवीण नागेश आहेर यांनी चांदवड पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. त्यानुसार उल्हासनगर येथील संशयित विजय दरेकर, तुकाराम दरेकर यांच्यासह एक महिला यांनी संगनमत करून ही फसवणूक केल्याचं म्हटलेलं आहे. विजय दरेकर हा Mumbai एअरपोर्ट येथे मोठा अधिकारी असल्याचं आणि त्याची मोठमोठ्या सरकारी अधिकारी आणि मंत्र्यांशी ओळखी असल्याचं सांगून तिघांनी फिर्यादीसह इतर 8 जणांचा विश्वास संपादन केला. तसेच प्रवीण आहेर यांना Mumbai एअरपोर्ट येथे इजिप्त एअरलाइन्समध्ये असिस्टंट फ्लाईट ऑपरेशन मॅनेजर या पदावर आणि साक्षीदार यांना रेल्वेमध्ये TC या पदावर नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून 2020 ते नोव्हेंबर 2023 या कालावधीत फिर्यादी आणि साक्षीदार यांच्याकडून वेळोवेळी 16 लाख रुपये रोख आणि उर्वरित ऑनलाईन स्वरूपात असे एकूण 40,39,250 रुपये उकळलेले आहेत. मात्र संशयितांनी फेब्रुवारी 2024 पर्यंत कोणतीही नोकरी लावून न दिल्यानं फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादी आणि साक्षीदारांनी चांदवड पोलीस ठाण्यात तीनही संशयितांविरोधात फसवणुकीची फिर्याद दाखल केलेली आहे. याबाबत चांदवड पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली आता पुढील तपास केला जातोय. विकी गवळी, nashik news, Chandwad.